कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभाग, महाराष्ट्र राज्य अंतर्गत शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था सांगली यांच्या वतीने छत्रपती शाहू महाराज युवाशक्ती करिअर शिबिर डेक्कन मॅन्युफॅक्चरिंग हॉल, सांगली येथे संपन्न झाले. करिअर मेळाव्याचे उद्घाटन सांगलीचे नवनिर्वाचित खासदार विशालदादा पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाले. गेल्या वर्षापासून युवकांना विविध करिअरच्या संधी माहीत व्हाव्यात, तसेच युवकांना उद्योजक कसे व्हावे याचे मार्गदर्शन मिळावे यासाठी असे मार्गदर्शनपर शिबिर आणि मेळावे आयोजित केले जात आहेत. सदर मेळाव्यात मार्गदर्शन करताना खासदार विशाल पाटील म्हणाले की लहानपणापासून युवकांना कौशल्याचे प्रशिक्षण मिळाले तर निश्चितच भावी पिढी कुशल उद्योजक बनेल. या मेळाव्यात डॉक्टर नितीन सावगावे, माजी महापौर सांगली, कुलकर्णी इंडस्ट्रीजचे माधव कुलकर्णी, स्वावलंबी भारत योजनेच्या कल्याणी गाडगीळ, वालचंद कॉलेजचे यशवंत तोरो, ज्ञानदीप इन्फोटेकचे डॉक्टर रानडे तसेच जिल्हा उद्योग केंद्राच्या सुजाता देसाई, महेश वारे, सतीश यादव यांचे मार्गदर्शन लाभले. सर्वच मान्यवरांनी युवा उद्योजक निर्माण होणे गरजेचे आहे आणि ते निर्माण होण्यासाठी विविध योजनांची माहिती दिली. सदर मेळाव्याचे प्रास्ताविक औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य व्ही. बी. देशपांडे यांनी केले. कार्यक्रमासाठी जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता केंद्राचे सहाय्यक आयुक्त जबा करीम आणि मोठ्या संख्येने युवा वर्ग उपस्थित होता. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेतील गटनिदेशक शिवाजी गोसावी, संजय आनंदे, M. A. Patil तसेच ऑफिसचे प्रमुख RV. Mali, Shahajiraje Patil, ND. Patil यांनी प्रयत्न केले. सूत्रसंचालन अंजली धानोरकर आणि श्री UV. Lohar, NSS यांनी केले.